भाजपाच्या वतीने भाजपा शहर जिल्हाध्यक्ष आमदार प्रवीण पोटे यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेण्यात आली. माजी आमदार जगदीश गुप्ता अपक्ष विधानसभा निवडणूक लढवत आहेत. जगदीश गुप्ता यांनी प्रदीप शिंगोरे यांचं काम न करता रावसाहेब शेखावत यांचं काम केलं होतं. तसंच मनपा निवडणुकीत देखील भाजपा विरोधात काम केलं होतं, असा आरोप भाजप प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेतून केलाय.
जगदीश गुप्तांनी भाजपा संपवण्यासाठी काम केलं. त्यांना आता जो उमाळा आलेला भाजपा प्रेमाचा, तो उमाळा अगदी सरळ सरळ सुपारी घेऊन काँग्रेसला निवडून आणण्यासाठी आलेला उमाळा आहे. आजपर्यंत पहिल्या दोन टर्म आणि विधान परिषदेची अर्धी टर्म वगळता पूर्ण काळ त्यांनी amravati तली भाजपा लंबी करण्यासाठी, संपवण्यासाठी काम केलेलं आहे. हा आरोप मी पुन्हा करतो आहे. मी याच्यावर ठाम आहे. मी माफी मागण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. जगदीश गुप्ता यांनी जनतेच्या दरबारात जाऊन माफी मागितली पाहिजे की ज्या भाजपाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून ते स्वतःला प्रदर्शित करत आहेत, स्वतःच्या पोस्टर्सवर भारतीय जनता पार्टीच्या अत्यंत वरिष्ठ नेत्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य भाजपासाठी दिलं, ते अटल बिहारी वाजपेयी असतील, प्रमोदजी महाजन असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, यासारख्या दिग्गज नेत्यांचे फोटो लावून मी कसा भाजपचाच आहे हे दाखवण्याचा अत्यंत केविलवाणा प्रयत्न आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न जगदीश गुप्ता यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांनी जनतेच्या दरबारावर जाऊन माफी मागितली पाहिजे. मला नोटीस दिली याची मला फिकीर नाही. माझ्यावर अब्रू नुकसानीचा, डिफॉर्मेशनचा कुठलाही दावा टाकला त्या दाव्याला मी भीक घालत नाही, कारण की मी सत्य बोललेलो आहे, माझ्याजवळ पुरावे आहेत. जर हे असत्य आहे तर याचे पुरावे जनतेच्या दरबारामध्ये जगदीश गुप्ता यांनी द्यायला पाहिजे. तुम्ही का म्हणून पाहताय? तुम्ही का म्हणून पाहताय? जे जे मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहेत या मुद्द्यांवर जगदीश गुप्ता यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही. amravati तली जनता त्या उत्तराची वाट पाहते, त्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे. नुसतं उत्तर देऊन चालणार नाही, त्यांनी पुरावे सादर केले पाहिजे. आणि जर आमच्यावर आक्षेप असेल तर आम्ही जे काही बोलतो ते पुराव्याविषयी बोलतो, त्याचे प्रत्यक्षदर्शी आहे आणि तो काळ पाहिलेले सगळे सिनियर लोक आजही amravati अस्तित्वात आहे. त्याच्यामुळे माफी जर मागायची असेल तर ती जगदीश गुप्तांनी माफी मागितली पाहिजे. आम्ही माफी मागणार नाही.
जगदीश गुप्ता यांनी आधीही भाजपा संपवण्याचं काम केलं होतं, आताही काँग्रेसची सुपारी त्यांनी घेतलेली आहे. त्यांच्या पत्रकावर भाजपा नेत्यांचे फोटो लावून त्यांनी केविलवाणा प्रकार केलाय. मला त्यांनी नोटीस बजावली, मी सुद्धा माफी मागणार नाही, माझ्याजवळ पुरावा आहे, असं शिवराय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
भाजपा ही एकट्याची अमानत नाही असं सांगून आमदार प्रवीण पोटे म्हणाले की शिवराय कुलकर्णी यांनी जे मुद्दे सादर केले त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. आठही मतदारसंघात भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवारांसाठी झटत असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. महायुतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित आहे अशी प्रतिक्रिया आमदार प्रवीण पोटे यांनी दिली आहे.
आम्ही काही कोणाच्या याला भेट नाही, एवढं काही प्रश्न येत नाही. आज या ठिकाणी सगळे आमचे नेते मंडळी या ठिकाणी बसले, आपले सगळे पत्रकार मंडळी, आपलं मी स्वागत करतो. या ठिकाणी शिवरायजींची भूमिका मांडली, ती भूमिका भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे हे असं आपण समजावं. म्हणजे त्यामध्ये कोणताही गैरसमज ठेवता कामा नये, कारण भारतीय जनता पार्टी ही जी इथं बसलेली मंडळी आहे यांच्या रक्तातून उभी झालेली पार्टी आहे. ही भारतीय जनता पार्टी ही एकट्याची अमानत नाही, ही स्पष्ट माझी भूमिका आहे. त्यामुळे आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. त्यांनी त्यांचा इतिहास जो मांडला हा अजिबात चुकीचा नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं शिवराजी सोबत खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी त्यांच्यासोबत उभा राहील, हे माझं स्पष्ट मत आहे.